शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्ज माफ करा, बिरसा फायटर्सची मागणी. मुख्यमंत्री व कृषी मंत्री यांना निवेदन. शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्ज माफ करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार फावरा, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, कैलास पवार, सुभाष पवार, रणजित पवार, सुनील पवार, सुरेश ठाकरे, महारू सोनवणे, वेडू भील, आतिल सोनवणे, चतुर मोरे, आप्पा कुवर, सुनील मुसळदे, भाऊसाहेब भील, भुरा सोनवणे, जितेंद्र सोनवणे, प्रवीण सोनवणे, सुनील सोनवणे आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यात अवकाळी पावसामुळे शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाले आहेत. ज्वारी, बाजरी, मका, कांदा, भाजीपाला, फळबाग, कापूस, धान इत्यादी पिकांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वर्षभरात एकच पीक घेणाऱ्या शेतकऱ्याची तर कठीण परिस्थिती आहे. बँकांकडून शेतकऱ्यांना कर्जही मिळत नाही. शेतकऱ्यांना सावकारांकडे उंबरठे झिजवावे लागत आहेत. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या मनात निराशा निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी समिती नेमू नका. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांना आत्महत्येपासून रोखण्यासाठी शेतकऱ्यांचे सर्व कर्ज माफ करणे गरजेचे आहे. म्हणून शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्ज माफ करावे अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून सरकारकडे करण्यात आली आहे.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. महाराष्ट्र राज्यात अवकाळी पावसामुळे शेतकरी हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. या अवकाळी पावसामुळे ज्वारी, मका, कांदा, फळबागा, त्यानंतर भाजीपाला, धान इत्यादी पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जे शेतकरी एकच पीक घेतात त्यांची तर कठीण परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना आता बँकांकडून कडून कर्जही मिळत नाही आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना सावकारांचे उंबरठे झिजवावे लागतात. काही शेतकरी एवढे निराश झालेले आहेत की ते आत्महत्या सुद्धा करू शकतात. म्हणून शेतकऱ्यांना या आत्महत्येपासून परावृत्त करण्यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो पूर्णपणे कोरा करणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं आवश्यक आहे. म्हणून शेतकऱ्यांचं शंभर टक्के कर्ज माफ करावं अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व माननीय कृषी मंत्री माणिकराव कोकाटेजी यांच्याकडे केलेली आहे.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, शहादा, नंदुरबार.